प्रोत्साहन भत्त्यासाठी अंगणवाडी सेविका मदतनीसची परीक्षा, ऐंशी टक्केपेक्षा कमी गुण मिळाल्यास भत्ता नाही, मानधनवाढ फक्त या कर्मचाऱ्यांनाच. माझ्या अंगणवाडी मैत्रिणींनो, नुकताच एक ऑक्टोबरपासून अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या भत्त्यात वाढ झालेली आहे, मानधनात वाढ झालेली आहे आणि ती सरसकट नसून काही अटी व शर्तीसहित आहेत. माननीय महिला व बालविकास मंत्री यांनी मीडियासमोर सांगितले होते की अंगणवाडी मदतनीस यांना साडेआठ हजार रुपये व अंगणवाडी सेविका यांना सरसकट पंधरा हजार रुपये मानधनवाढ दिली जात आहे, परंतु अटी व शर्तीसहित असणार हे मात्र सांगितले नव्हते. परंतु जेव्हा जीआर निघाला तो अटी व शर्तीसहित निघाला व त्यानुसार अंगणवाडी कर्मचाऱ्यांना काय त्रास सोसावा लागत आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला दर महिन्याला किती मानधन मिळणार हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल. तर चला सुरुवात करूया. राज्यातील दोन लाख एकवीस हजार एकशे बारा अंगणवाडी सेविका व मदतनीस महिलांना मानधनवाढ व प्रोत्साहन भत्ता देण्याचा निर्णय नुकताच झाला. मात्र त्यासाठी दोन तास कामाची वेळ वाढवली असून किमान अकरा वर्ष सेवा झालेल्यांनाच निर्णयाचा लाभ होणार आहे. दुसरीकडे प्रोत्साहन भत्ता मिळण्यासाठी त्यांना किमान ऐंशी टक्के गुण घेणे बंधनकारक आहे. सोलापूर जिल्ह्यातील ही न्यूज आहे, परंतु ही सर्व महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना लागू होत आहे नक्की. राज्यातील दोन लाख एकवीस हजार एकशे बारा अंगणवाडी सेविका व मदतनीस महिलांना मानधनवाढीचा व प्रोत्साहन भत्ता देण्याचा निर्णय नुकताच झाला. मात्र त्यासाठी दोन तास कामाची वेळ वाढविली असून किमान अकरा वर्षे सेवा झालेल्यांनाच या निर्णयाचा लाभ होणार आहे. दुसरीकडे प्रोत्साहन भत्ता मिळण्यासाठी त्यांना मात्र किमान ऐंशी टक्के गुण घेणे बंधनकारक आहे. त्यापेक्षा कमी गुण मिळाल्यास प्रोत्साहन भत्ता मिळणार नाही असे शासन निर्णयातून स्पष्ट करण्यात आले आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी राज्यात पाचशे त्रेपन्न प्रकल्पांतर्गत एक लाख दहा हजार पाचशे छप्पन्न अंगणवाडी सेविका व तेवढ्याच मदतनीस आहेत. या कर्मचाऱ्यांच्या मानधनासाठी केंद्राचा साठ टक्के तर राज्याचा चाळीस टक्के निधी दिला जातो. दोन लाख कर्मचाऱ्यांच्या मागणीवरून एक ऑक्टोबरपासून अंगणवाड्यांमधील सेविका व मदतनीस महिलांना वाढीव मानधन दिले जाणार आहे.
या शासन निर्णयानुसार अंगणवाडी सेविकांचे मानधन दहा हजारावरून तेरा हजार तर मदतनीस यांचे मानधन साडेपाच हजारावरून साडेसात हजार रुपये झाले आहे. मात्र अकरा ते वीस वर्ष सेवा झालेल्यांना तीन टक्के, एकवीस ते तीस वर्ष सेवा झालेल्यांना चार टक्के आणि तीस वर्षाहून अधिक काळ सेवा दिलेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना पाच टक्के वाढ मिळणार आहे. त्यापेक्षा कमी सेवा झालेल्यांना या निर्णयाचा लाभ होणार नाही याची मात्र सर्वांनी जाण असावी. या पार्श्वभूमीवर शासन निर्णयानंतरही अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत नसल्याची वस्तुस्थिती आहे. कारण की ऐंशी टक्के गुण मिळाले तरच प्रोत्साहन भत्ता हा मिळणार आहे. घरपोच आहार वृद्धी संनियंत्रण क्षमता वाढविणे, तीन ते सहा वयोगटातील बालकांचे पूर्वशालेय शिक्षण सुधारणे, गरम ताजा आहार देणे, आहार आरोग्य दिवस साजरा करणे, कुपोषणाचे प्रमाण कमी करणे, शासनाच्या अन्य योजनांबाबतची कामे, पोषण ट्रॅकरवरील दरमहा अहवाल भरणे, स्थूल व लठ्ठ बालके व खुज्या बालकांचे प्रमाण कमी करणे अशा दहा बाबींसाठी प्रत्येकी दहा गुण असणार आहे. दुसरीकडे मदतनीसांना अंगणवाडी उघडणे, महिन्यातून किमान पंचवीस दिवस अंगणवाडी मदतनीस यांनी अंगणवाडी उघडली तर त्याला गुण दिलेले आहेत. गरोदर महिलांच्या वजनाची नोंद घेण्यासाठी सेविकांना मदत करणे, बालकांच्या वयानुसार उंची व वजनाची नोंद घेण्यास मदत करणे, शासनाच्या अन्य योजनांच्या कामात सेविकांना मदत करणे अशा पाच बाबींसाठी प्रत्येकी वीस गुण आहेत. त्यात किमान ऐंशी टक्के गुण आवश्यक असून त्याशिवाय प्रोत्साहन भत्ता मिळणार नाही असे शासन आदेशात नमूद आहे. तर नवीन जी आर काढून सरकारने अंगणवाडी सेविका मदतनीसांची थट्टाच उडवलेली दिसते. कारण की अंगणवाडी सेविका व मदतनीस ह्या एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत काम करतात आणि हे मानधनी पद आहे, त्यामुळे यात भत्त्याचा सवालच येत नाही. आणि ज्या आशाताई काम करतात त्यांचा कामानुसार मोबदला असतो, तर त्यांच्यासाठी हा भत्ता ठीक होता, पण अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यासाठी अगदीच चुकीचा निर्णय आहे असे मला वाटते. तर तुम्हाला याविषयी काय वाटते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. असा असेल प्रोत्साहन भत्ता. अंगणवाडी सेविकासाठी गुण आणि मदतनीसांसाठी गुणानुसार प्रोत्साहन भत्ता इथे मी समोर तुम्हाला देत आहे. अंगणवाडी सेविका यांना ऐंशी टक्के गुण असल्यास सोळाशे रुपये व मदतनीस यांना आठशे रुपये मिळणार आहे.
अंगणवाडी सेविका यांना नव्वद टक्के गुण मिळाल्यास अठराशे रुपये, मदतनीस यांना नव्वद टक्के गुण मिळाल्यास नऊशे रुपये मिळतील. अंगणवाडी सेविका यांना शंभर टक्के गुण मिळाल्यास म्हणजे पूर्ण भत्ता मिळणार दोन हजार रुपये आणि मदतनीस यांना शंभर टक्के गुण मिळाल्यास एक हजार रुपये इथे मिळणार आहे. तर याप्रमाणे हा वाढीव भत्ता राहणार आहे. पण हा हा भत्ता अगदी नकोच पाहिजे होता. सरसकट पंधरा हजार रुपये म्हणजे अंगणवाडी सेविकांना पंधरा हजार रुपये व मदतनीस यांना साडेआठ हजार रुपये जसे माननीय मंत्री बोलल्या होत्या त्याप्रमाणे द्यायला पाहिजे होते. हे अगदीच खेळ केल्यासारखं, थट्टा उडवल्यासारखं आहे. तर हा जी आर बदलून नक्कीच नवीन जी आर काढून सरसकट मानधन करावे अशी माझ्या चॅनलच्या माध्यमातून सर्व अंगणवाडी सेविकांतर्फे मी शासनाला मागणी करते. तर मैत्रिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलेलाच असेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक आणि शेअर नक्की करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी sarita waghmare तुमची तात्पुरती रजा घेते. धन्यवाद.